नमस्कार, माझे नाव राजवीर सुशांत गुरव. माझे शाळेचे नाव कैलासवासी बाळकृष्ण सांगले विद्यामंदिर इचलकरंजी. माझ्या गोष्टीचे नाव गणपती बाप्पा आणि चंद्र. आपण गणेश चतुर्थीला गणपती बाप्पाला र- लाडू आणि गोड गोड पदार्थांचं नैवेद्य दाखवतो. दरवर्षीप्रमाणे गणपती बाप्पा आपले वाहन उंदरावर बसून लाडू खायला निघाले. दरवर्षीप्रमाणे आपले गणपती बाप्पा आपले वाहन उंदरावर बसून लाडू खायला निघाले. खूप सारे लाडू खाऊन झाल्यावर आले, वा काय लाडू होते, आज खूपच मजा आली. चल उंदीर मामा घरी जाऊया. परतच्या प्रवासात त्यांच्यासमोर एक मोठा साप आला. साप बघून बिचारा उंदीर मामा खूपच घाबरला आणि बाप्पाला खाली पडलं. मग गणपती बाप्पा म्हणाले, आले काय करतोयस, जरा सांभाळून चाल. ओ प्रभू, मला माफ करा. गणपती बाप्पा आपल्या अंगावर धूळ झटकत उठले आणि ब त्यांनी उंदरावर बसायला गेले आणि बघतात तर काय, चंद्र खतखतून हसत होता. हा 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 हा, काय देखावा होता. हा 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 हा. बघून हे बघून गणपती बाप्पांना राग आला. गणपती बाप्पा म्हणाले, तुझं हसणं बंद कर. हा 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 हा. मग गणपती बाप्पांचा राग अनावर झाला. त्यांनी म्हणाले, मी थांब म्हणत असतानाही तू माझ्यावर हसतोयस चंद्रा, एवढी हिंमत. गणपती बाप्पांनी त्याला कुऱ्हाड फेकून मारली. कुऱ्हाडीच्या वाराने चंद्राचे हसणे बंद झाले. आ आ. आणि चंद्र म्हणाला, माझा प्रकाश, माझा प्रकाश. आणि चंद्र गुप्त झाला. चंद्र म्हणाला, माझा प्रकाश, माझा प्रकाश. आणि चंद्र गुप्त झाला. देव म्हणाले, अरे चंद्र गेला कुठे, आकाशात एवढा अंधार कसा काय? मग देवांनी मग ब्रह्मदेव म्हणाले, कोणीतरी असं वाटतंय कोणीतरी चंद्राची असं वाटतंय कोणीतरी चंद्राला इजा पोचवली आहे. सगळे देव खाली पाहिले, त्यांना रागाने लाल गुंद झालेले गणपती बाप्पा दिसले. ब्रह्मदेव म्हणाले, चंद्राने गणपतीची खोड काढलेली दिसते. सर्व जाऊन सर्व खाली जाऊन गणपती बाप्पांना म्हणाले, चंद्राचा प्रकाश परत करा. मग गणपती बाप्पा म्हणाले, आता त्या चंद्राचे हसणे कुठे गेले? मग ब्रह्मदेव म्हणाले, गणपतीचा राग शांत झाला की त्याला परत समजू. हे गणपती बाप्पा, चंद्राचा प्रकाश परत करा. या विश्वासाठी तो अतिशय महत्वाचा आहे. मग गणपती बाप्पा म्हणाला, ठीक आहे. असे म्हणून गण गणपती बाप्पा म्हणाले, गण चंद्र चंद्राचा आकार आणि चमक हळूहळू वाढेल आणि एकच दिवस तो पूर्ण गोलाकार दिसेल आणि मग त्याची चमक, प्रकाश आणि आकार हळूहळू कमी होईल आणि एका रात्री तो गुप्त होईल. मग ब्रह्मदेव म्हणाले, हे बाप्पा, जशी तुझी इच्छा. मग गणपती बाप्पा म्हणाले, माझं बोलणं अजून संपलं नाही. चंद्राला त्याच्या आकाराचा फारच गर्व आहे. आता ऐका, आजच्या रात्री कोण चंद्र पाहिल त्याच्यावर असा एक आभाळाचा आग येईल जो त्यांनी केलाच नाही. विचारा चंद्र बघा काय करून बसला. त्या दिवसाप्रमाणे त्या दिवसापासून एकही गणेश भक्त गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्राचे दर्शन घेत नाही. धन्यवाद.